नमस्कार, आम्ही लेंगरे ग्रामस्थ सर्व लाल माती कुस्तीप्रेमींना आवाहन करू इच्छितो की श्री लालशाहबाज कलंदर बाबाच्या यात्रेनिमित्त दिनांक 17 एप्रिल रोजी आमच्या गावात जंगी कुस्त्याचं मैदान आयोजित केलेलं आहे. तरी सर्व कुस्तीप्रेमींना आवाहन करतो की त्यांनी या कुस्ती मैदानाला आवर्जून उपस्थिती लावावी. या कुस्ती मैदानात आम्ही आपले यंदाचे 2024चे महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख विरुद्ध हरियाणा केसरी विक्रांत सिंह याची कुस्ती घेतलेली आहे. त्याचबरोबर लहान मोठ्या चांगल्याच जोड्या जोडलेल्या आहेत. सर्व कुस्तीप्रेमींना सांगतो की बऱ्यापैकी कुस्त्या आम्ही मोठ्या कुस्त्या जोडलेल्या आहेत. फक्त 100 रुपयापासून 2000पर्यंतच्या कुस्त्या आम्ही गावात दुपारी 12 ते 2 या वेळेत जोडणार आहोत. तर ज्या वस्ताद मंडळींचे कोणी पैलवान 2000पर्यंतचे खेळणार असतील तर त्यांनी 12 वाजता येऊन आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
धन्यवाद.